नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चटपटीत असं गाजराच्या लोणच्याची रेसिपी. आपण नेहमी करता आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं बनवून खातच असतो, पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे भाज्यांचे लोणचे देखील खूप मस्त लागतात. ताजे ताजे बनवलेले हे भाज्यांचे लोणचे करून बघा, अगदी जिभेची चव वाढवणारे असे हे लोणचे आहेत. चला तर मग बघूयात आता याची कृती. गाजराचं लोणचं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो गाजर. गाजर पाण्याने स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि असे उभे उभे काप करून घेतले आहे. शक्य तेवढे पातळ काप करा म्हणजे लोणचं लवकर मुरतं. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या. ह्या फिक्या ज्या पोपटी हिरव्या मिरच्या आहे त्या मी इथे वापरणार आहे. ह्या मिरच्यांमुळे ह्या लोणच्याची चव खूप वाढते, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे नाही वापरली तरी चालेल. सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये आठ ते दहा काळी मिरी, तीन ते चार लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. हे लवंग, मिरे आणि दालचिनीची पावडर आपण काढून घेऊया. खूप कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे मिक्सरला बारीक होत नाही, त्यामुळे या प्रकारे आपण वेगळी बारीक करून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा टेबलस्पून धणे, अर्धा टेबलस्पून बडीशोप घेऊया आणि हे देखील किंचित रवाळ असं आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी फाईन पावडर करू नका. मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे असं जाडसर मी हे वाटून घेतलं. आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने हे पाखळून घ्यायचं आहे, म्हणजे ही धण्याची जी साल आहे ही वेगळी होईल. ही जी बारीक पावडर आणि धण्याची साल आहे ही वेगळी करून घ्या. आणि ही जी रवाळ अशी उरलेली बडीशोप आणि धण्याची पावडर आहे ही आपल्याला घ्यायची आहे. इथे छोट्या कढईमध्ये मी तीन टेबलस्पून शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं आहे. ह्याऐवजी तुम्ही घरगुती वापरातील कुठलंही तेल वापरू शकता. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल चांगलं गरम झालं, ह्यातून असं धूर निघायला सुरुवात झाली. आता आपण गॅस बंद करूया. हे गरम तेल आता एका पसरट भांड्यामध्ये आपण टाकूया.
आता अगदी एक दीड मिनिटासाठी हे तेल थोडंसं थंड व्हायची आपल्याला वाट बघायची आहे. खूप गरम तेलामध्ये आपल्याला मसाले घालायचे नाही, नाहीतर ते करपतात, आणि खूप गार तेलामध्ये देखील घालायचे नाही, कारण ते नीट फ्राय होणार नाही. त्यामुळे याची थोडी वाफ कमी झाली, टेम्परेचर थोडंसं कमी झालं की मग आपण यामध्ये हे धणे आणि बडीशोपची पावडर घालूया. मोहरीची डाळ अर्धा टेबलस्पून मोहरीची डाळ आहे. आपण कुटलेलं लवंग, मिरी आणि दालचिनीची पावडर, पाव टीस्पून हिंग आहे, थोडी हळद. तेलाची थोडी वाफ गेल्यानंतरच हे मसाले घाला, म्हणजे हे नीट तळले जातील आणि करपणार देखील नाही. आता आपल्याला अजून थोड्या वेळासाठी हे जरा गार होऊन द्यायचं आहे. अजूनही हे जरा गरम आहे. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालूया. शक्यतो बॅडगी मिरचीचं तिखट वापरा, म्हणजे रंग खूप छान येतो. हळूच तेलामध्ये टाकून बघा. तिखट आपल्याला अगदीच कोमट तेलामध्ये घालायचं आहे. खूप लगेच हे तिखट करपतं. बघा याला रंग किती मस्त आला आहे. हे मसाले अगदी मस्त तळले गेले, ह्याचा खूप छान अरोमा येत आहे. आता हे पूर्णपणे गार होण्यासाठी दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. रूम टेम्परेचरला येण्याची आपल्याला वाट बघायची आहे. गरम मसाल्यामध्ये आपल्याला गाजर घालायचे नाही. हा मसाला पूर्णपणे गार झाला. आता यामध्ये कापलेली मिरची आणि गाजर घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून लिंबाचा रस घालूया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे लोणचं मुरायला फार वेळ लागत नाही, तुम्ही अगदी लगेच देखील हे खाऊ शकता आणि एक दिवसानंतर खाल्लं तर खूपच अप्रतिम लागतं. तुम्ही बघू शकता हे लोणचं मी छान मिक्स करून घेतलं. कलर देखील बघा ह्याला किती मस्त आला आहे आणि अगदीच चटपटीत खमंग असं हे लोणचं तयार झालं.
अतिशय चटपटीत असं गाजराचं लोणचं तयार आहे. हे लोणचं तुम्ही कोरड्या हवाबंद बरणीमध्ये शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे दहा ते पंधरा दिवस देखील सहज टिकतं. हे जे भाज्यांचे लोणचे आहे हे फार टिकत नाही, त्यामुळे ताजे ताजे बनवा आणि खा, खूप मस्त लागतात. फार मुरत ठेवायची गरज नाही, अगदी एक दिवसात लोणचं मुरतं, त्यामुळे तात्पुरते बनवा आणि खा. खूप मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
आज आपण बघूयात अतिशय खमंग, खूप पौष्टिक आणि चविष्ट असा मुळ्याच्या चटक्याची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे, ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने हा मुळ्याचा चटका खातात. चला तर मग बघूयात आता याची कृती.
मुळ्याचा चटका किंवा mulyachi Koshimbir बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी किसलेला मुळा. हा अगदी ताजा मुळा मी साल काढून किसणीवर किसून घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून मूग डाळ. मूग डाळ मी एक दीड तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि ती व्यवस्थित निथळवून घेतली आहे. यामध्ये पाणी राहायला नको, पूर्णपणे चाळणीवर ही निथळून घ्या. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ही भिजवलेली मूग डाळ घालूया. चवीनुसार हिरवी मिरची. आता पाणी न घालता आपल्याला किंचित जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ही मूग डाळ मी या प्रकारे किंचित जाडसर अशी वाटून घेतली. आता आपण ही काढून घेऊया. दाताखाली मध्ये मध्ये ही थोडी मूग डाळ खूप मस्त वाटते. तुम्ही मूग डाळीऐवजी हरभरा डाळ देखील घेऊ शकता. आता यामध्ये हा एक वाटी किसलेला मुळा घालूया. दोन टेबलस्पून कोवलेलं ओलं नारळ. ओलं नारळ घातलं की ह्याची चव खूपच मस्त येते. ओल्या नारळाऐवजी तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता, पण ओल्या नारळाची चव छान येते, त्यामुळे असेल तर ओलं नारळ घाला. चवीनुसार मीठ घालूया. अगदी चिमूटभर साखर. मिक्स करूया. ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने हा मुळ्याचा चटका खातात. अतिशय चटपटीत अशी रेसिपी आहे. फोडणीसाठी साधारण एक ते दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया, जिरे, एक सुकी लाल मिरची घालणार आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू. यामध्ये चिमूटभर हिंग, अगदी चिमूटभर हळद घालूया. तीन ते चार कढीपत्त्याची पानं.
ही फोडणी आपण यावर घालू. कोथिंबीर आणि चवीनुसार लिंबाचा रस घालूया. नीट मिक्स करू. हिंग हळदीची फोडणी घातल्यामुळे खूप खमंग हा चटका लागतो. तुम्ही याला मुळ्याची मूग डाळीतील कोशिंबीर देखील म्हणू शकता. बघा किती सुरेख रंग याला आला. अतिशय चविष्ट आणि खमंग असा मुळ्याचा चटका किंवा मुगाच्या डाळीतील मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. यामध्ये तुम्ही लिंबाऐवजी दह्याचा वापर करू शकता आणि मुगाच्या डाळीऐवजी हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. खूप मस्त चविष्ट अशी रेसिपी आहे. ज्यांना मुळा आवडत नाही ते देखील आवडीने खातील. नक्की करून बघा.
आज आपण बघूयात अतिशय चटकदार आणि चटपटीत असं लाल मिरचीच्या लोणच्याची रेसिपी. लाल मिरचीचं लोणचं हिवाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून सर्वच जण बनवतात. आज आपण माझ्या आजीच्या खास पारंपरिक रेसिपीसह हे वऱ्हाडी पद्धतीचं लाल मिरचीचं लोणचं बघूयात. हे लोणचं खूप मस्त चटपटीत असं होतं. ह्यासाठी एक खास मसाला माझ्या आजीने शिकवला आहे, त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. छान मस्त टिकाऊ आणि चटपटीत हे लोणचं आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दीडशे ग्रॅम ह्या लाल मिरच्या. मिरच्या पाण्याने स्वच्छ धुवून त्या कापडाने पुसून त्याचे देठ मी काढून घेतले. हे बघा या प्रकारे. आता ह्या मिरच्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला आवडतील तसे ह्या मिरचीचे काप करून घ्या. खूप मोठे नको पण अगदी खूप बारीक देखील नको. हे बघा आता ह्या मिरचीमध्ये अगदी जाड जाड बिया आहे. ज्यांना कमी तिखट लोणचं आवडते त्यांनी ह्या बिया ह्या प्रकारे काढून टाका. जास्तीच्या ज्या बिया आहे ह्या झटकून टाका. चटणीमध्ये वगैरे ह्याचा उपयोग तुम्ही करू शकता. या प्रकारे झटकून ह्या बिया मी काढून घेतल्या. सर्व मिरच्या कापून झाल्या आणि यातील शक्य तेवढ्या बिया मी वेगळ्या करून घेतल्या. हे बघा या मिरचीमध्ये खूप बिया होत्या. लोणचं खाताना देखील त्या कचकच लागल्या असत्या आणि लोणचं देखील फार तिखट झालं असतं, म्हणून मी त्या काढून घेतल्या आहे. आता ह्या मिरच्या एखाद्या ताटामध्ये किंवा ह्या प्रकारच्या बेसवर आपल्याला पसरवून घ्यायच्या आहे आणि एक तासासाठी उन्हामध्ये वाळत ठेवायच्या आहे. जरा उन्हामध्ये वाळल्या की यातील एक्स्ट्रा मॉइश्चर किंवा जर पाण्याचा अंश असेल तर तो नाहीसा होतो आणि लोणचं लवकर खराब होत नाही. त्यामुळे मी आता हे उन्हामध्ये वाळायला ठेवणार आहे. मिरच्या वाळताय तोपर्यंत लोणच्याचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून धणे, एक टेबलस्पून बडीशोप, अर्धा टीस्पून मेथी दाणे. आता आपल्याला मिक्सरला हे किंचित भरड असं बारीक करायचं आहे. खूप जाडसर नाही पण खूप बारीक देखील नाही, थोडं भरड असं ठेवूया. हे बघा, या प्रकारे किंचित जाडसर मी हे वाटून घेतलं. आता एका प्लेटमध्ये हे घालूया आणि हलक्या हलक्या हाताने असं हे आपल्याला झटकून घ्यायचं आहे. बघा, ही जी धण्याची साल आहे ती वरती येत आहे. या प्रकारे थोडी फुंक घालून ही धण्याची साल आपल्याला उडवून टाकायची आहे. लोणच्यामध्ये वरती ही धण्याची साल तरंगते. बघा, हे धण्याची साल मी उडवून टाकली, पाखडून टाकली आहे. या ठिकाणी कढईमध्ये मी चार टेबलस्पून म्हणजे साधारण पन्नास एम एल तेल गरम करायला ठेवलं आहे. या ठिकाणी मी सनफ्लावर रिफाईंड ऑइल वापरलं आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा जे कुठलं तेल खात असाल ते वापरलं तरी चालेल. तेल चांगलं गरम झालं, तेलामधून या प्रकारे धूर दिसायला लागला. आपण एक मिरा यामध्ये टाकून बघू. हे बघा, मिरा या प्रकारे तळून लगेच वरती आला म्हणजे तेल नीट गरम झालं. आता आपण गॅस बंद करूया. इथे एखाद्या पसरट मोठ्या बाउलमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला हे धणे आणि शोपची पावडर घालायची आहे. दोन टेबलस्पून पिवळ्या मोहरीची डाळ. तुमच्याकडे ही मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहऱ्या मिक्सरला बारीक करून त्या पाखडून घेऊ शकतात, पण दुकानामध्ये ही मोहरीची डाळ विकत मिळते. शक्यतो मिळत असेल तर हीच घ्या, म्हणजे काही टेन्शन नाही. आता हे जे गरम केलेलं तेल आहे ह्याची थोडी वाफ गेल्यानंतर म्हणजे थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला यावर घालायचं आहे. अगदी खूप गरम तेल यामध्ये घालू नका, हे जळेल. या तेलामध्ये हे सर्व मसाले छान तळले जातात आणि गरम तेलामुळे यात काही मॉइश्चर असेल तर ते देखील निघून जातं. अगदी खमंग सुगंध याचा येत आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हिंग घालूया, एक इंच दालचिनी, तीन ते चार लवंग आणि सात ते आठ काळी मिरी याची या प्रकारे खलबत्त्यात कुटून मी पूड करून घेतली आहे. ही पूड देखील घालू. मिक्सरमध्ये हे नीट बारीक होत नाही म्हणून ते खलबत्त्यात वेगळं आपल्याला कुटून त्यात घालायचं आहे. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून बॅडगी मिरचीचं किंवा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट हे फक्त रंगासाठी घालायचं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. हे छान मिक्स करूया. हिंग, तिखट, हळद हे सर्व जिन्नस खूप बारीक आहे. तुम्ही गरम तेलात सुरुवातीलाच हे घातलं तर ते जळतात, करपतात, त्यामुळे थोडा वेळानंतर हे घाला. यामध्ये आता एक टेबलस्पून किंवा चवीनुसार मीठ घालूया. तेला मिठाचं प्रमाण लोणच्यात व्यवस्थित असलं की लोणचं लवकर खराब होत नाही. तुम्हाला मीठ कमी खात असाल तर कमी घातलं तरी चालेल. आता लोणच्याचा हा मसाला पूर्णपणे गार होण्यासाठी साधारण अर्धा पाऊण तास आपण बाजूला ठेवून देऊ. इथे हा मसाला पूर्णपणे गार झाला आहे आणि ह्या मिरच्या देखील उन्हामध्ये जरा सुकल्या. हे बघा, यामध्ये आता पाण्याचा अंश नाही. आता आपण ह्या मिरच्या यामध्ये घालू. लोणच्यामध्ये तेला मिठाचं प्रमाण व्यवस्थित असलं आणि पाण्याचा अंश नसला की ते छान टिकतं. आता यामध्ये साधारण तीन टेबलस्पून लिंबाचा रस घालूया. दोन मोठ्या आकाराची लिंबू मी घेतली होती. आणि वराडी मिरचीचं लोणचं हे छान आंबट गोड तिखट चटकदार असं असतं, त्यामुळे या ठिकाणी मी तीन ते चार टेबलस्पून गूळ देखील घालणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण आमच्याकडे यामध्ये गूळ आवर्जून घातलेला असतो. थोडा गूळ घातला की लोणचं कोरडं होत नाही, ते छान रसरशीत असं राहतं. आता आपण हे नीट मिक्स करूया. बघा, हे अगदी छान मिक्स झालं. आपण ह्याच्या बिया काढून टाकल्यामुळे मसाला देखील आतपर्यंत छान भरला गेला. आता हे लोणचं मुरण्यासाठी साधारण तीन ते चार दिवस आपल्याला लागणार आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर ह्या काचेच्याच भांड्यामध्ये थोडं सुती कापडाचं झाकण टाकून उन्हामध्ये हे लोणचं ठेवा, म्हणजे पटकन मुरतं. नसेल तर असंच तुम्ही हे बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि पाच ते सहा दिवसानंतर लोणचं खायसाठी तयार होतं. आता यावर सुती कापड बांधून मी हे लोणचं दोन दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे. नंतर तुम्हाला दाखवते. साधारण पाच ते सहा दिवसानंतर लोणचं अगदी नीट मुरलं आहे. मिरचीचं लोणचं तयार आहे. हे मिरचीचं लोणचं कोरड्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ठेवा.
तुम्हाला जर हे लोणचं खूप जास्त टिकवायचं असेल तर लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर थोडं तेल गरम करून थंड करून मग लोणच्यावर घाला. म्हणजे लोणच्यावर जर तेलाचा तवंग किंवा तेलाचा थर असेल तर लोणच्याला बुरशी लागत नाही. पण ह्या प्रकारे जर कमी तेलातलंच लोणचं तुम्हाला आवडत असेल तर काचेची जी बरणी आहे ती तुम्ही शक्यतो फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे चार ते पाच महिने देखील लोणचं खराब होत नाही, ते छान टिकतं. ह्या प्रकारे लोणचं तुम्ही नक्की करून बघा.
आज आपण बघूयात रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी अतिशय चविष्ट चटकदार चटपटीत अशी पेरूच्या चटणीची रेसिपी. जिभेची चव वाढवणारी अशी ही चटणी आहे, मस्त लागते. चला तर मग बघूयात आता याची कृती. पेरूची चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे मध्यम आकाराचा पेरू. हा छान पिकलेला मऊ झालेला पेरू घ्या, ह्याची चटणी खूप छान होते. सर्वप्रथम आपण पेरू कापून घेऊया. ह्याचे लहान लहान तुकडे आपल्याला करायचे आहे. याआधी मी पेरूची भाजी आणि पेरूच्या पंचामृताची रेसिपी दाखवली आहे, त्या देखील खूप मस्त आहे, जबरदस्त असे तोंडी लावण्याचे प्रकार दाखवले आहे, ते देखील नक्की बघा. असा छान पिकलेला पेरू घेतला की त्याची चटणी खूप मस्त होते. गूळ साखर काही घालायची आवश्यकता नाही, छान गोड असे हे पेरू आहेत. हे बघा, या प्रकारे मी पेरूच्या फोडी करून घेतल्या. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हा कापलेला पेरू घालू, दोन लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे. तुम्ही लसूण खात नसाल तर नाही घातला तरी चालेल, फक्त आलं घातलं तरी छान चव येते. चवीनुसार हिरवी मिरची घालू, चवीनुसार मीठ घालूया, कोथिंबीर. आता मिक्सरला पाणी न घालता आपण हे बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता चटणी छान वाटून झाली आणि मी या भांड्यामध्ये ती काढून घेतली. फोडणीसाठी छोट्या कढईमध्ये मी एक टीस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. तूप जिऱ्याची फोडणी ह्या चटणीला खूप मस्त वाटते. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील घेऊ शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी घालूया, अगदी चिमूटभर हिंग. गॅस बंद करू आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. ही तयार फोडणी आता आपण ह्या चटणीवर घालू.
आणि सर्वात शेवटी दीड टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, असा जाडसर कूट यामध्ये घालणार आहे. शेंगदाणे खमंग भाजून त्याचा हा कूट मी करून घेतला. ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे ह्या चटणीची चव खूप वाढते. आता आपण हे मिक्स करूया. जाडसर कूट घाला म्हणजे टेक्स्चर देखील छान येतं. यामधील बिया आणि या दाण्याच्या कुटाचं टेक्स्चर छान येतं. अतिशय चटपटीत खूप चटकदार जिभेची चव वाढवणारी अशी पेरूची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही नक्की करून बघा. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी जिभेला चव नसेल तर अतिशय मस्त पर्याय आहे.
आज आपण बघूयात खानदेशी पद्धतीचा अतिशय चविष्ट असा मुळ्याच्या पानांचा खुळा किंवा मुळ्याच्या पानांचा घोळण्याची रेसिपी. हा मुळ्याच्या पानांचा खुळा अतिशय चविष्ट लागतो, खूप रिफ्रेशिंग असा आहे. रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी तुम्ही बनवू शकता. चला तर मग बघूयात आता याची कृती. घोळणा बनवण्यासाठी किंवा खुळा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अगदी ताजी अशी मुळ्याची पानं. हे बघा, छान ताजी ताजी अशी मुळ्याची पानं घ्या. शिळ्या पानांचा खुळा चवीला चांगला होत नाही, त्यामुळे ताजी अशी पानं निवडून घ्या. ह्याची आपल्याला या प्रकारे पानं निवडून घ्यायची आहे आणि शिरा किंवा देठाचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. या प्रकारे फक्त पानं पानं निवडून घ्या. मुळ्याची पानं निवडून झाली आहे, पण ही पानं खूप मोठी मोठी असतात, त्यामुळे मी ही थोडी कापून घेणार आहे. तुम्ही अगदी हाताने देखील याचे बारीक तुकडे केले तरी चालेल, पण मी हे थोडे कापून घेते. पोळी भाजी बरोबर तोंडी लावायला हा खुळा खूप मस्त लागतो. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घालणार आहे. एक जाड मिरचीचे तुकडे, अगदी फिकी अशी ही मिरची आहे, त्याचे तुकडे घालत आहे. ह्याचा फ्लेवर खूप मस्त येतो, पण तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक कापून घालणार आहे, पण तुम्ही लसूण खात नसाल तर तो देखील स्किप केला तरी चालेल. अगदी चिमूटभर लाल तिखट घालणार आहे. आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातली आहे. एक टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घालणार आहे. दोन चमचे कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे.
यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. लिंबू घातल्यामुळे खूप मस्त चव याला येते. आता अगदी हलक्या हलक्या हाताने हे मिक्स करूया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याला जिरं, मोहरी, हिंगाची फोडणी देखील घालू शकता, पण गावाकडे तर अगदी झटपट याच पद्धतीने करतात. बरेच जण तर शेंगदाण्याचं कूट देखील घालत नाही, फक्त मुळ्याची पानं चिरली की तिखट, मीठ, तेल घालून करतात. पण मी नेहमी या प्रकारे करते, खूप चविष्ट असा होतो.
अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि रिफ्रेशिंग असा मुळ्याचा खुळा तयार.
आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.